2009ची विधानसभा निवडणूक वगळता raj thackeray निवडणुकीच्या रणसंग्रामात नेहमीच मागे पडलेले दिसले आहेत. पण त्यांची भूमिका, त्यांचे वक्तव्य, त्यांच्या स्पष्ट वक्तेपणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचे वेगळे अस्तित्व निर्माण झालेलं होतं. मोदी शहा यांच्याबद्दल त्यांनी घेतलेली अलीकडची भूमिका पाहता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाविरोधात त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे असं बोलल्या जात आहे. पण राजकीय रंग बदलण्याचा राजकारण्यांमध्ये असलेला गुणधर्म शेवटी त्यांनाही लागला आणि राज्यसभेवर एक जागा आणि विधान परिषदेवर एक जागा मिळावी म्हणून आपली भूमिका धाब्यावर बसवण्याचं काम Raj Thackerayंनी केलंय अशी चर्चा सुरू झाली आहे. अशी वेळ त्यांच्यावर का आली? दक्षिण मुंबई, शिर्डी, नाशिक लोकसभेवर त्यांना जागा मिळणार असल्याची चर्चा अचानक बंद का झाली आणि लोकसभेचे तिकीट न घेता राज्यसभेची गणितं नेमकी कशी सोडवली गेली ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला महायुतीत सामील करून घेण्यासंदर्भात गेल्या काही दिवसांपासून बरीच चर्चा होती, पण ती चर्चा अचानक बंद झाली. अमित शहा यांच्यासोबत राज यांनी झालेल्या बैठकीचं पुढे काय झालं असा प्रश्न सगळीकडे चर्चेत होता. तर आता राज्यसभा आणि विधान परिषदेचा विषय पुढे आला. यामागे नेमकं काय कारण असू शकतं ते पाहूया. महायुतीने जर लोकसभेत त्यांना सहभागी करून घेतलं तर मुंबईमध्ये जो उत्तर भारतीय मतदार राहतो त्याच्यावर एक नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तर दुसरी गोष्ट म्हणजे याचा फटका उत्तर प्रदेशमधील लोकसभेच्या निवडणुकीलाही बसू शकतो. म्हणून भारतीय जनता पक्षाने त्यांची सोबत प्रत्यक्ष निवडणुकीत न घेता मागच्या दाराने घेतली आहे अशी चर्चा सुरू झाली आहे. म्हणजेच राज्यसभेची एक आणि विधान परिषदेची एक अशा दोन जागा देऊन मनसेचा पाठिंबा मिळवून घेण्याची खेळी भारतीय जनता पक्षाने यशस्वी केली आहे अशी चर्चा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे महायुतीमध्ये अगोदरच जागेचा तिढा अनेक ठिकाणी सुटलेला नाही. म्हणजे हिंगोलीचा विचार केला तर तिथे महायुतीतूनच 2-3 जणांची बंडखोरी केली आहे. तसेच इतर ठिकाणीही बंडखोरी थांबवण्याचे प्रयत्न भाजपाच्या वतीने चालू आहेत. अशा सगळ्या तिढ्यात raj thackeray कोणत्याही विशिष्ट जागेवर हक्क सांगून पुन्हा प्रश्न गुंतागुंतीचे करणार नाही आणि तसं केलंच तर त्यांच्याबद्दल लोकांची मानसिकता बदलू शकते, म्हणून त्यांनी राज्यसभा आणि विधान परिषदेचा डाव टाकला असावा असं बोलल्या जाते. पण त्यांची जी प्रतिमा आहे ती निश्चितच कोणत्याही मार्गाने महायुतीला मदत केली तरी बदलली जाऊ शकते असंही बोलल्या जाते. आता ही जी भारतीय जनता पक्षाने त्यांना दिलेली ऑफर आहे या संदर्भात गेल्या 15-20 दिवसांपासून आपल्या पदाधिकाऱ्यांशी ते चर्चा करत आहेत. त्यांचे काय परिणाम पुढे येऊ शकतात याचा ते अंदाज कदाचित घेत असावेत. पण दुसरीकडे सत्य परिस्थिती अशी की जो ग्राउंड रिपोर्ट तो कधीच नेत्यांपर्यंत जात नसतो, त्यामुळे लोकांच्या मनातली जी अवस्था आहे ही त्यांच्यापर्यंत जाईल का आणि त्यांच्यापर्यंत गेली तरी त्या त्याला ते किती संवेदनशीलपणे हाताळतील याबद्दल शंका आहे असं दिसून येत आहे. आता जर Rajyasabha मिळाली तर साहजिकच ते Amit Thackerayंना राज्यसभेत पाठवतील, तर विधान परिषदेवर बाळा नांदगावकर यांना पाठवतील. म्हणजेच कोणतीही निवडणूक न लढवता, काहीही न करता केवळ तटस्थ भूमिका घेण्याच्या बदल्यात त्यांना एक खासदार आणि एक आमदार मिळू शकतो. आता या सगळ्यांबद्दल जे आज गुढीपाडव्याच्या मेळाव्यात आपली भूमिका जाहीर करणार आहेत ते नेमकं काय बोलणार आहेत त्याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. तरी त्यांनी घेतलेली भूमिका कदाचित येणाऱ्या काळात त्यांना जड जाऊ शकते अशी चर्चा आहे. आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.